व्यापाराच्या दृष्टीने पाहता येणारा किल्ला म्हणजे जो आकाराने भव्य, चारही बाजूने समुद्राने व्यापलेला पालघर जिल्ह्यातील वसई वेस्ट जवळ असणारा किल्ला म्हणजे किल्ले वसई. तर ह्याच किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आज आपण जाणून घेऊ.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तर मी विक्रांत परब, शिवस्वराज्य आपल्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा जो आपला किल्ला असणार आहे तो आहे पालघर शहरापासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आणि मुंबई शहरापासून ते पन्नास किलोमीटर अंतरावर असलेला माझ्या पाठीमागे बघताय तो आहे वसई. चला ते वसई त्याची आपण माहिती घेऊ आणि वसई किल्ल्याचा संपूर्ण इतिहास त्या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊ. एंटर झाले, माझ्या पाठीमागे तुम्ही प्रवेशद्वार बघू शकता. तर तुम्हाला किल्ल्याचा पूर्ण व्ह्यू दाखवतो, बघू शकता माझ्या पाठीमागे. जर ही जी किल्ल्याची बांधणी आहे ती दगडावर दगड रचून केलेली आहे. तर हे बघू शकता, चुन्याचा वापर या ठिकाणी केला गेला आहे, दगडावर दगड रचून. तर आता आपण किल्ल्याच्या हे माझ्या पा-, पाठीमागे बघू शकता, हे जे किल्ल्याचे ते किल्ल्यावर एक शिल्प आहे, त्यावर तीन प्राणी आहेत. ते आता कोणते आहेत ते काय माहिती नाही, हे बघू शकता. तर किल्ल्याच्या आता आपण आतमध्ये चाललोय. किल्ल्यामध्ये बघण्यात खूप काही आहे. जवळजवळ हा वसई किल्ला आहे तो जवळजवळ एकशे दहा एकर क्षेत्रफळामध्ये पसरला गेला आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता, संपूर्णतः असं जंगल झालेलं आहे किल्ल्यावरती. आणि ही माझ्या बाजूला बघतोय ती आहे पाण्याचा कदाचित टाका असावा, शक्यतो आटलंय ते आता. पाण्याचा टाका आहे जस्ट त्याच्या बाजूला. हे कदाचित पहारेकऱ्यांसाठी असावे, नाहीतर इतर कोणत्या गोष्टीसाठी, म्हणजे पुढच्या बाजूला. तर बघूया तिकडे काय आहे. तर हे जे एक छोटंसं दार आहे आणि त्याच्यावरती बघू शकता मी एक शिल्प काढलंय कोणतं तरी. तर ते पुसटसं झालंय, नीट काही एवढं दिसत नाही. तर चला त्याच्या आत जाऊ. तर आता आपण चाललो किल्ल्याच्या आत.
तर म- किल्ल्याचे बघू शकता, म्हणजे इकडे एक दार आहे, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, म्हणजे जवळजवळ एकूण पाच दार आहेत ह्या किल्ल्याच्या अवतीभोवती. तर ह्याची जी उंची बघू शकता, म्हणजे जवळजवळ आपली जी मान आहे ती नव्वद डिग्रीपर्यंत करू तेव्हा कुठे आपण पूर्ण किल्ला बघू. तर आता माझ्या पाठीमागे बघत आहात ते आहे या किल्ल्याचं दुसरं प्रवेशद्वार. तर चला त्याच्या आत जाऊ आणि बघू किल्ल्याच्या आत. तर पाठी चौकडी. तर आता आपण आलो आहोत किल्ल्याच्या आत. तर बघूया किल्ल्यामध्ये आपल्याला पाहण्यासाठी काय काय. तर बघू शकता किती मोठा किल्ला आहे हा. तर हे जे वरती आहे ते पहारेकऱ्यांसाठी असेल, अं, पहारा देण्यासाठी, कारण वरती बाल्कन्या सुद्धा भरपूर आहेत, बघू शकता. तर आता आपण चाललो आहोत, अं, काय आहे? विहिरीसारखं काहीतरी दिसतंय. तर हे काय, आज जाऊन बघू आपण ह्याच्या काय आहे नेमकं. तर इकडून एक रस्ता आहे, तर इकडून तर इकडून एक पायरी मार्ग आहे, तर त्या खाली जाऊन आपण बघू नेमकं किल्ल्याच्या आत काय. तर हे कदाचित पाणी ठेवण्यासाठी जागा असावी, अं, इथून पाणी वगैरे भरत असतील. तर आता आपण जाऊया किल्ल्याच्या पुढच्या बाजूला. तर हे जे काय आहे ते काय ठाऊक नाही. तर इकडे रूम टाईप काहीतरी असं. बापरे, इकडे खूप जंगल वाढले. अं, सो इकडे एक रूम टाईप सारखे काहीतरी आहेत. इकडे ढासळलेले चौतरे दिसत. ह्याच्या पुढे एक आहे, ह्याच्या पुढे अजून एक आहे आणि त्या पुढे अजून एक आहे, असे सर्व लाईनीत आहे. तर हे कोणत्या तरी कामासाठी रूम पार्टसाठी असतील. तर आता आपण परत बाहेर जाऊ.
किल्ल्यावरती गवत खूप जास्त प्रमाणात वाढलंय. तर आता हे जे माझ्या पाठीमागे आहे ते आहे तलाव. तो इकडे पिण्याच्या पाण्यासाठी वापर केला जात असावा, बघू शकता. तर आता आपण जाऊ पुढच्या बाजूने. तर हे काहीतरी आहे, ह्याच्यावरती जाऊन बघू. सो इकडे आपल्याला एक पायऱ्या दिसत आहेत, तर त्याच्यावरती जाऊन बघू आपल्याला काय. तर हे देखील एक पाण्याचा टाका आहे, बघू शकता. आता ते उन्हाळ्यामुळे पूर्ण सुकून गेलेलं आहे. सो तिकडे दोन चेंबर्स आहेत अं, पाणी येण्यासाठी. तर इथून खाली जाण्यासाठी तर मार्ग नाही. सो बघू शकता. आता आपण आहोत वसई किल्ल्याच्या या तिसऱ्या प्रवेशद्वाराजवळ. तर या किल्ल्यावर आपल्या पाहण्यासाठी भरपूर असे प्रवेशद्वार आहेत. तर त्यातल्या तिसऱ्या प्रवेशद्वाराजवळ आता मी आहे. तर हा जो वसई किल्ला आहे, त्या वसई किल्ल्याचं पहिलं नाव बसीन किल्ला असंही होतं. त्यानंतर या किल्ल्याचं नाव वसई किल्ला असंही झालं. तर हे वसई किल्ल्याचं नाव हे एका पोर्तुगीज शब्दावरून पडलं असावं. तर तर या प्रवेशद्वाराकडून समोर जाताना आपले एक पायरी मार्ग मिळतो. आता आपण त्यानेच वरती जाऊ. तर बघू शकता तुम्ही पायरी मार्ग. तो हा जो आहे तो दगड फोडून हे पायऱ्या एकावर एक रचल्या गेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर आता आपण ह्यांनीच वरती जाऊ आणि बघू वरती काय. तो शक्यतो या किल्ल्यावर खूप सारी जंगल वाढले, झाडं झुडपं खूप आहेत, त्यामुळे इतकं काय या किल्ल्यावर दिसत नाही. तर आता हे बघू शकता, ही जी जागा आहे ती पहारेकरांसाठी आहे. म्हणजे जवळजवळ ह्यामध्ये एकच माणूस राहील अशी जागा बनवली गेली आहे. हे असे सर्व लाईनीत आहेत. तर बघू शकता तुम्ही, सर्व हे जे आहेत ते लाईनीत आहेत. तर किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी तिथे पहारेकरी, तोफ किंवा भाले, सर्व इतर गोष्टी, तर हे सर्व जे आहेत ते लाईनीत लावले गेले आहेत.
तर जसं मी म्हणालो, या गडावरती खूप सारे असे प्रवेशद्वार आहेत. तर त्यातला हा एक सर्वीकडून आहेत, म्हणजे कुठे काय काय तेच नाही नेमकं समजत आहे. तर चला आता आपण पुढे जाऊ. किल्ल्याच्या संपूर्ण भोवती ही अशी एक जागा आहे पहारेकऱ्यांसाठी. किल्ल्याच्या बाहेरची तटबंदी हीच असावी बहुतेक. तर बघू शकता खाली पूर्णतः असा रोड आहे. तो पूर्ण आपण एक असा राऊंड मारून आलो. तर हे संपूर्ण गडाभोवती पहारेकऱ्यांसाठी ही जागा नेमलेली आहे. तर किल्ल्याच्या भोवती जी तटबंदी असावी ती बहुतेक हीच असावी. सो माझ्या पाठीमागे बघू शकता. तर आता आपण त्याच्यावरती जाऊ आणि बघू. तर ह्यावरती सेम तसंच आहे, पहारेकऱ्यांसाठी जागा. बघू शकता किती उंच आहे. ही जी सर्व जागा आहे ती पहारेकऱ्यांसाठीच आहे, जेणेकरून या गडाचं संरक्षण व्हावं. अजूनही पुढे बघाल तो हा जो किल्ला आहे वसईचा किल्ला, तो देखील अजून पुढे आहे, तो तो पण आपण बघू. तर आता आपण इकडून खाली जाऊ. तर संपूर्ण जो असा गोल वेलखासारखा आहे, ते एवढा आपण फिरून पुन्हा इकडेच त्या जागेवर आलो. तर आता आपण खाली जाऊन पुढे जाऊ.
तर जर त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला एक जागा भेटते, तर ही बघू शकता. तर ही जी जागा आहे ती जर शत्रूने या किल्ल्यावर हल्ला केला तर ही जी जागा आहे यातून गरम तेल टाकून शत्रूला संपवता येईल, तर यासाठी ही जागा केली गेलेली आहे. तर बघू शकता तुम्ही.
वसई हा किल्ला इसवी सन चौदाशे चौदामध्ये भडारी भिंगारे यांनी बांधला. त्यानंतर गुजरातचा सुलतान बहादूरशाहचा सेनापती मलिक तुहार याने हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर या किल्ल्यावर पोर्तुगीजांनी इसवी सन पंधराशे चौतीसमध्ये या किल्ल्यावर हल्ला करून किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्याने या किल्ल्याची पुनर्बांधणी करून सोळाव्या किंवा सतराव्या शतकात या किल्ल्याला आपली राजधानी घोषित केली.
तर आता आपण किल्ल्याच्या ह्या पॉईंटमध्ये आलो. तर ह्याचं काम काय अजून काही कळलेलं नाही, तर ह्याच्या आत जाऊन आपण बघू नेमकं काय आहे. तर ह्यामध्ये चारी बाजूने अशा भिंती आहेत आणि एकच आत बाहेर येण्यासाठी जागा आहे. तर ह्याच्या वरती बघू शकता तुम्ही, वरती पूर्ण ओपन अशी जागा आहे आणि चारी बाजूनी भिंत आहे. तर ह्याच्या आता आपण बाजूला जाऊ. इकडे माझ्या पाठीमागे एक कमान आहे, तर त्याच्या आतमध्ये आपण काय बघू. तर हे पण एक रूम टाईप प्रकारेच आहे, ते आता संपूर्ण झाडांनी भरले गेलेले आहे. तर आता आपण आहोत दरबार टाईप सारखे दिसणार आहे जागेमध्ये. तर या अगोदर पूर्वी काहीतरी असावं. तर ह्या बाजूने एक वाट गेली, तर त्या वाटेने आपण जाऊ आणि आतून बघू. तर आता आपण पुढच्या बाजूला जाऊ. तर ह्या साईडला आपल्याला एक दरबार टाईप सारखं दिसतंय, पण नेमकं हे काय इकडे लिहिलेलं पण नाही. तर माझ्या पाठीमागे बघू शकता पूर्ण दरबार टाईप सारखं आहे.
तर या किल्ल्याच्या बांधणीला चुना आणि दगड यांचा वापर करून हा जो किल्ला आहे तो बनवला गेला आहे. तर माझ्या पाठी बघू शकताय अजून एक इमारत आहे. आता आपण किल्ल्याच्या पुढच्या साईडला जाऊ. तर आता आपण किल्ल्याच्या पडक्या अवस्थेपाशी आलो आहोत. तर माझ्या मागे बघू शकता हे अवशेष, ते जवळजवळ सर्वत्र ढासळले. तर तिकडून आपल्याला एक मार्ग दिसतो, तर तिकडे जाऊ आपण. इकडून एक पायरी मार्ग आहे, तर इकडनंच आपण वरती जाऊ आणि बघू. सापाच्या विळख्या टाईप प्रमाणे त्या सीड्यांची बांधणी केली आहे. तो सो आता आपण तिकडे जाऊ. तो इथपर्यंतच आहे सर्व. इथे थोडी तोडफोड झाली. आपण आता वरच्या साईडला आहे. तर यापुढे ह्याचा मार्ग बंद झालाय, तो आता परत खाली जाऊ. तर इकडे एक खिडकी टाईप आहे, तर ह्याचा उपयोग काय ते काय माहिती नाही. स्वतः खाली जाऊ आपण. तर मंडळी आता आपण चाललोय हे वाड्यांचे अवशेष पाहण्यासाठी, तर बघूया ते. तर हे जे आहे ते वाड्या टाईप प्रकारचे आहे, म्हणजे एखाद्या खोलीप्रमाणे. तर तुम्ही बघू शकता ही एक खोली आणि त्याच्या बाजूला एक खोली आहे, तर ती पण आपण बघू.
इकडे पण खोली टाईप प्रकारे भरपूर आहे. तर ह्या प्रकारे बघ इकडे काही बघण्यासारखं नाही आहे. तर इकडे एक वाट असावी, तर ती आता बंद केली गेली. वसई किल्ल्यामध्ये आपल्याला एक विचार करायला लावणारी गोष्ट म्हणजे ते एवढ्या दगडामध्ये कोरलेलं आहे कमळ पुष्प, हे बघू शकता तुम्ही, जवळजवळ हे दगडामध्ये कोरलं गेलेलं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला पाठी एक चर्च मिळेल पाहण्यासाठी, तो देखील आपण बघू. तर थोडीफार या किल्ल्याची पडझड झाली आहे. बस किल्ल्यावरती आलो होतो तर मला हे एक दृश्य बघायला भेटलं. तर तुम्ही कधी गड किल्ल्यावरती याल तर ही अशी घाण करू नका, कारण ही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे. तर हे सर्व गोष्टी करणं टाळा, कारण की जर कपल्स जर येत असतील तर हे गड किल्ल्यांची अशी वाट लावणं हे चांगलं दिसत नाही. तर ह्याच्यावर प्लीज विचार करा. तर मंडळी आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघत आहात ते आहे या वसई किल्ल्याचं चर्च. तर चला त्या चर्चमध्ये जाऊ आणि तेथील आतील दृश्य बघू. तर मंडळी आता माझ्या पाठीमागे बघत आहात ते आहे चर्च, ते दाखवतो तुम्हाला. वसई किल्ल्यामधलं हे आपलं चर्च. तर ह्यावर एक लिपी आहे, ती कोणती आहे ते काय समजत नाही, बघू शकता तुम्ही. तर मंडळी वसई किल्ल्याची काही खास गोष्ट असेल तरी माझ्या पाठीमागे बघताय तर ही किल्ल्याच्या भोवती तटबंदी भक्कम अशी बांधली गेली. तर ही जी तटबंदी आहे ती जवळजवळ पंचवीस ते तीस फूट अशी बांधली गेली असेल. तर ह्यांची उंची तुम्ही बघू शकता तेवढी भक्कम आणि भव्य आहे.
किल्ल्यावर काही विशेष असेल तर त्या किल्ल्यावरती दहा ते अकरा असे भक्कम बुरुज आहेत.
तर मंडळी, आता माझ्या तुम्ही पाठीमागे बघत आहात ते आहे मराठी साम्राज्याचे चिमाजी आप्पा. चिमाजी आप्पा यांचा जर इतिहास म्हणायचा गेलो तर चिमाजी आप्पा यांना या वसई किल्ल्याची मोहीम भेटल्यानंतर चिमाजी आप्पा यांनी या किल्ल्याच्या तटबंदीला सुरंग लावून किल्ल्याची तटबंदी ढासळली व आपले सर्व सैनिक किल्ल्याच्या आत पाठवले. ही लढाई पोर्तुगीज आणि मराठी यांच्याबद्दल तब्बल दोन दिवस चालू असल्या कारणाने पोर्तुगीज यांना चिमाजी आप्पा यांच्यासमोर हार मानावीच लागली. तर शेवटी दोन दिवसाच्या लढाईनंतर सतराशे एकोणचाळीस मध्ये मराठी साम्राज्यामध्ये वसई किल्ला हा अबाधित राहिला.
पोर्तुगीज आणि मराठा यांच्यात सलग दोन दिवस लढाई चालू होती. शेवटी पोर्तुगीजांना मराठ्यांसमोर हार मानावीच लागली.
तर मंडळी, आजच्या पुरती एवढंच. तर हा आपला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या एका गड संबंधित.